प्रभाग क्रमांक 31 मधील पाथर्डी फाटा परिसरातील नीलकंठेश्वर महादेव मंदिर परिसर तसेच दामोदर चौक या ठिकाणी रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार संजय गायकवाड हे प्रभागात प्रचारासाठी आले असता नागरिकांनी त्यांच्याजवळ आपल्या समस्या मोकळेपणाने मांडल्या. नागरिकांनी सांगितले,
प्रशांत नगरच्या पाठीमागे नवले नगर आहे. आमचे हे रस्त्यांचे कामं व्हायला पाहिजे, बस आमची एवढीच इच्छा आहे. कोणी बी निवडून आलं ना, पहिले आमचे रस्त्याचे कामं करायला पाहिजे. एक मेन म्हणजे हां, आम्हाला आमची एवढी समस्या आहे की चांगला माणूस निवडू आम्ही आणि रस्त्याचे कामं करू.
तुम्हाला एखादा उमेदवार
करणारा, हा, आमचे प्रत्येक गोष्ट ऐकून घेणारे आणि आमच्या समस्या मांडणारे, म्हणजे आम्हाला असा नेता पाहिजे आणि आम्ही तसाच नेता निवडणार आहे.
कामं करणार, कामं करणार.
आम्हाला फक्त सगळे गलीचा एकच प्रॉब्लेम आहे की आता हे कमी दिसत आहे खड्डे, जेव्हा पावसात ना अक्षरशः लोक पडतात इथं,
ओके.
वयस्कर माणसं पडतात डायरेक्ट त्या रस्त्यावर.
किती वर्षापासूनची समस्या?
हे नाही झाला होता हा रस्ता, जेव्हा संजय नवले निवडून
ओके.
संजय नवलेंच्या
आला ना तेव्हा
ओके.
ह्याच्यामध्ये रस्ता झालेला आहे.
रस्ता झाला होता. पण जे हे बांधकामं
15 वर्ष.
हां,
झाले ना बिल्डर लोकांचे, त्यांचे
ओके, ओके, ओके.
त्याच्यामुळे ते उचकले गेलं सर्व.
ट्रॅक वगैरे जाऊन जाऊन, म्हणजे पावसाचं तर होणारच आहे बुवा, ट्रॅक जाऊन जाऊन बी रस्ते खराब झाले आमचे, त्याच्यामुळं आम्हाला हा रस्ता पाहिजे.
बरं. ओके.
दुसरं काही नको. लोक येतात जातात पडून जातात.
पडता बघ.
हां, पाणी साचतं असं पाण्यात आमच्यासारख्या बाया बटकन पडून जाते. <laughs> एवढंच करा, फक्त रस्त्याचे कामं करा बा, काही नको तुमच्याकडून आम्हाला, फक्त कामं.
या ना, या ना. ये का, ये का रुपाली.
परिसरातील रस्ते अत्यंत खराब अवस्थेत असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून अपघातांचं प्रमाण वाढतं, तर वाहन चालक आणि पादचाऱ्यांना नित्यनियमाने त्रास सहन करावा लागतोय. शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक तसेच रुग्णांना ये जा करताना मोठ्या अडचणी निर्माण होत असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. प्रचारादरम्यान नागरिकांशी संवाद साधताना संजय गायकवाड यांनी सर्व समस्या लक्षपूर्वक ऐकून घेतल्या. रस्ते, पाणी, ड्रेनेज, स्वच्छता आदी मूलभूत प्रश्न प्रलंबित असल्याबाबतही नागरिकांनी चर्चा केली. यावेळी निवडणुका आल्या की आश्वासने दिली जातात, मात्र प्रत्यक्ष काम होत नाही, अशी खंतही काही नागरिकांनी व्यक्त केली. संजय गायकवाड यांनी नागरिकांना विश्वास दिला की निवडून आल्यानंतर प्रभागातील रस्त्यांची कामे प्राधान्याने मार्गी लावली जातील आणि प्रशासनाशी सातत्याने पाठपुरावा करून नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न केले जातील. नागरिकांच्या प्रश्नांसाठी मी सदैव उपलब्ध राहीन, असे आश्वासन त्यांनी दिले. या भेटीमुळे परिसरातील नागरिकांनी आपल्या अपेक्षा व्यक्त करत संजय गायकवाड यांच्याकडून ठोस कारवाईची मागणी केली आहे. महाराष्ट्र 24 न्यूजसाठी नितीन चव्हाण.